नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या खास यूट्यूब चॅनलवर. आज आपण एप्रिल 2025साठी मकर राशीचं मासिक राशी भविष्य जाणून घेणार आहोत. नोकरी, व्यवसाय, आरोग्य, प्रेमसंबंध आणि आर्थिक स्थिती याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळवूया. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुमच्या राशीच्या भविष्यासाठी महत्त्वाचे टिप्स आणि उपाय शेवटी दिलेले आहेत, त्यामुळे काहीही मिस करू नका. मित्रांनो, एप्रिल महिन्यात शनिग्रह मकर राशीच्या स्वामी ग्रहामुळे तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या महिन्यात मंगळ आणि शुक्राची अनुकूल स्थिती आर्थिक स्थिती सुधारण्यास तुम्हाला मदत करेल. तसेच सूर्य आणि बुधाच्या युतीमुळे करिअरमध्ये नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. राहूच्या प्रभावामुळे काहीतरी नवीन शिकण्याची तुम्हाला संधी मिळेल, पण धीर धरून निर्णय घ्यावा. ज्या लोकांना नवीन नोकरी मिळवायची आहे त्यांच्यासाठी हा महिना संमिश्र असणार आहे. प्रयत्न वाढवावे लागतील. कामाच्या ठिकाणी तुमचं काम चांगलं असेल, पण संवाद कौशल्य सुधारण्याची गरज आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी नवीन संधी येऊ शकतात. विशेषतः स्थावर मालमत्ता आणि बांधकाम क्षेत्रातील लोकांना फायदा होईल. मोठे आर्थिक निर्णय घेताना विशेष काळजी घ्या. मकर राशीच्या लोकांसाठी या महिन्यात खर्च वाढू शकतो, त्यामुळे बचतीवर लक्ष द्या. नवीन गुंतवणुकीसाठी विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणताही मोठा निर्णय घेताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात अचानक धनलाभ होऊ शकतो. शनिवारी शनी मंदिरात तेल दान केल्याने आर्थिक स्थिती तुमची सुधारेल. अविवाहित लोकांसाठी हा महिना संधी घेऊन येईल, पण संयमाने पुढे जा. प्रेमसंबंधात असणाऱ्या लोकांनी जोडीदाराशी पारदर्शक राहावं. विवाहित जोडप्यांसाठी हा महिना संमिश्र असेल. काही मतभेद होऊ शकतात, पण संवादाने ते सोडवता येतील. कुटुंबासोबत वेळ घालवा, त्यामुळे नात्यात गोडवा वाढेल. एप्रिल महिन्यात मकर राशीच्या लोकांनी मानसिक आरोग्यावर भर द्यावा. डोळ्याचे आणि सांध्याचे विकार उद्भवू शकतात, काळजी घ्यावी. आहार आणि व्यायाम याकडे विशेष लक्ष द्यावे, अन्यथा थकवा तुम्हाला जाणवू शकतो. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत 2, 8, 14, 21, 26 आणि 29 एप्रिल. शुभ रंग आहे निळा आणि राखाडी. तुम्ही विशेष उपाय करू शकतात. शनिवारी काळे वस्त्र परिधान करा आणि शनिमंत्राचा जप करा. गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. तर मित्रांनो, हा होता मकर राशीचा एप्रिल 2025चा सविस्तर मासिक राशी भविष्य. हा महिना संयम आणि शिस्त राखण्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला या माहितीचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्हाला तुमच्या राशीविषयी अधिक काही विचारायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Shree Swami Samarth.